हात वर करा. आणि ह्या योजना लागावी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रही भूमिका करणारे आपले.
आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. महा ओम नमोजी आटोपाला अभिवादन करून या वाघयज्ञाची सुरुवात केली होती. त्याच आत्मरूपाला मी अभिवादन करतो. शेवटी प्रसाद म्हणजे काय? मनाची प्रसन्नता आहे. देवाकडे आपलं कधीच मागणं संपत. पैसा मागतो आपल्या आपलं आहे ती आपलं तिथे त्यांचं कार्यालय आहे, तिथे त्यांची माणसं आहेत आणि.
बसतोय आणि ऐकतोय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. नाही, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू. Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.